अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज 23 फेब्रुवारी. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे ज्याने त्याने आपल्या पायरीप्रमाणे वागावे, हळूहळू मोठे व्हा, ज्याची त्याला भाकरी मिळणारच आहे. पाय ठेवतो ती पायरी, पायरी हे साधन आहे. पायऱ्या चढून वरच्या मजल्यावर जाणे हे साध्य आहे, पण प्रत्येक पायरी चढल्याशिवाय आपल्याला वरच्या मजल्यावर जाता येणार नाही. हे जसे व्यवहारात आहे तसे परमार्थातही आहेच आहे. परमार्थात तुम्ही ज्ञान मार्गाने जावा, योग मार्गाने जावा, कर्म मार्गाने जावा अथवा भक्ती मार्गाने जावा, एकदम कुठलीही गोष्ट साध्य होत नाही. एक एक पायरीने पुढे पुढे जावे लागते, त्यावेळी शिखर गाठता येते. आम्ही एवढे देवाचे करतो, पण आमच्या जीवनात दुःखच येते, सुख कधी येणार हा सर्वसाधारणपणे सर्वत्र विचारला जाणारा प्रश्न आहे. मात्र भक्ती मार्गात केवळ सुखच मिळते, दुःख हे तुमच्या कर्मभोगाने मिळत असते, तुमच्या प्रारब्धाने प्राप्त होत असते, तुम्ही केलेल्या कर्माचे फळ असते. तुम्ही परमार्थ करता आहात म्हणजे चांगले कर्म करता आहात, मग चांगल्या कर्माचे वाईट फळ कसे प्राप्त होईल सांगा पाहू. केळी लावल्या तर केळीच येणार, गहू पेरले तर गहूच येणार, बाजरी पेरून याला ज्वारी का येत नाही अशी वाट बघणे म्हणजे मूर्खपणा नव्हे काय? उलट संकट काळामध्ये परमेश्वराची तीव्रतेने आठवण येते. सुख आल्यावर एखाद्या वेळेला देवाला विसरले जाते, दुःखात मात्र आठवणीने त्याला आठवितो. कारण दुःख कुणालाच नको असते. फक्त कुंतीने दुःख मागितले, ती म्हणते कृष्णा दुःख असल्यावर तुझी जास्त आठवण येते म्हणून मला दुःख दे. मात्र असे साधक फार विरळे असतात. आपणास भगवंताने एक पायरी दिलेली असते.
त्याप्रमाणे आपण वागावे. उगीच दिलेली पायरी सोडून, आपली पायरी विसरून दुसऱ्या पायरीवर जाऊ नये. मामलेदाराच्या गाडीत बसला म्हणून तू काय मामलेदार होतोस का? आपले आपल्याला दिलेले असते, याला जीवन असे नाव असते. आपले कोणते, परक्याचे कोणते हेही ओळखता आले पाहिजे आणि त्याप्रमाणे तसे वागले पाहिजे. परक्याचे तेही आपले, आपले तेही आपले, असा भ्रष्टाचार करू नये. माणसाच्या जीवनाला सुद्धा पायऱ्या आहेत. बालपण, तरुणपण, प्रौढपण, म्हातारपण आणि मृत्यू. परमार्थात काय किंवा प्रपंचात काय, आपण एकटे एकदम मोठे झालो तर लोकांच्या नजरेत भरतो, त्याच्या नजरेची दृष्ट सुद्धा लागू शकते. म्हणून भंजून खावे. भंजून खाल्ले की कंपाऊंडरचा डॉक्टर सुद्धा होतो. परमार्थ करताना सुद्धा योग्य मार्ग जर निवडला तर त्यालाही पायऱ्या आहेतच. पहिली पायरी यम, दुसरी नियम, म्हणजे स्वतःविषयी व समाजात वागताना पाळावयाचे नियम. आसन म्हणजे बैठक, प्राणायाम म्हणजे श्वासावर नियंत्रण, प्रत्याहार आहार विहार या विषयीचे नियम, धारणा मनाची धारणा देवाशी जोडावी किंवा ध्यानाशी जोडावी आणि शेवटी समाधी. यातून कोणत्याही पायरीवरून खाली कोसळला तर देव म्हणतो ही माझी जबाबदारी नाही. दुसरा जो कोणी भक्तिमार्ग निवडतो किंवा आहे त्याच्यात ही योग आहे, मात्र तो सहज योग म्हणून सांगता येतो. अहो येता जाता सतत वाचिता या न्यायाने नाम घेत राहावे. जो नामात आहे तो स्मरणात असावा, जो स्मरणात आहे तो नामात असावा. श्वासाश्वासाला नाम जर आपण घेत राहिलो, सुरुवात होते ती ईश्वराच्या अस्तित्वाच्या जाणीवेने, तरीही नाम घेतच राहावे. नामस्मरण घेण्यासाठी सुद्धा काही पायऱ्या आहेतच. सदाचरण, शुद्ध अंतःकरण, नामस्मरण, तीर्थयात्रा व संतांचे आशीर्वाद, शेवटी भगवंत कृपा. आता जेवढी तुमची चित्तशुद्धी झाली असेल तेवढी कृपा तुम्ही पावाल. डॉक्टरांनी दिलेले औषध जर पोटात गेले नाही तर गुण कसा येणार? आपण भजन, पूजन, कीर्तन, नामस्मरण जे करतो ते मनापर्यंत पोचवावे लागते. म्हणून साधना थोडीच करा. थोड्यात गोडी बहुतात लबाडी होते, पण नित्यनियमाने करा. ठराविक वेळी करा, ठराविक स्थळी करा, बळजबरीने घ्या पण घ्याच. हे बळजबरीचे नामस्मरण एकदा का तोंडात बसले की त्याच नामाचा ध्यास लागतो. या नामस्मरणाच्या पायऱ्या पाहिल्या तर पहिले म्हणजे वरवरचे नामस्मरण होते.
दुसरे म्हणजे आपल्याला देवाशिवाय कोणी नाही ही मनाची धारणा होऊन जाते. संकट समयी सुद्धा आपण त्याचे स्मरण करतो. आणि तिसरी पायरी म्हणजे जाणीव दृढ होते व आपण सतत नामाला लागतो. आपण नित्यात राहतो व विषय जातात. परिणामी हळूहळू विषयाची ओढ कमी होते, पण माझे सारेच आडले आहे ही भावना ज्या वेळेला होते त्यावेळी खऱ्या अर्थाने नामस्मरण घडते. नामाचे एक वैशिष्ट्य आहे. विषयासाठी नामस्मरण घेतले तरी विषय पूर्ण करते व पुढे आपलीच सोबत करत राहते. त्यावेळी विषय संपलेले असतात. शुद्धीमध्ये नामस्मरण करण्याची जबाबदारी आपली असते, तर बेशुद्ध किंवा झोपेच्या अवस्थेमध्ये नामस्मरण घेणे वा करून घेणे ही भगवंताची जबाबदारी असते. शेतकरी धान्य पेरत असतो. पेरत असताना काही धान्य कुठेही भरकटून पडलेले असते तरीही ते उगवतेच ना. तुम्ही नाम कसेही घ्या, ते उगवणारच आहे. म्हणून चित्तवृत्ती शुद्ध करण्याचे साधन म्हणून आपण नामाकडे बघूया. चित्तवृत्ती शुद्ध झाल्यावर जे नाम घडेल ते आटीव खाव्यासारखे असेल. खव्याचा पेढा खाताना जशी मजा येते ना, अगदी तशी नाम घेताना मजा येईल. सद्गुरु यशवंत बाबा महाराज की जय.